नमस्कार, माझे नाव श्रेया जाधव आहे. मी टिळक आयुर्वेद महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. मी BMSचा कोर्स करत आहे आणि मला ह्या जगात, ह्या आजच्या जनरेशनमध्ये तुम्हाला पॉवरफुल बनायचं असेल तर ते कोणतं अवजार आहे ज्यांनी तुम्ही पॉवरफुल बनणार आहे? ते आता तलवार किंवा शारीरिक बल किंवा मानसिक बल राहिलं नाही आहे, ते आहे शब्दांचं बल. सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे आपले नरेंद्र मोदी सर. ते कशाच्या जोरावर इतके पुढे गेले? ते आहे ते शब्दांच्या जोरावर. आपले छत्रपती शिवाजी महाराज, ते कशाच्या जोरावर त्यांनी सगळ्या स्वराज्य उभा केला? ते होतं शब्दांच्या जोरावर. शब्दांच्या जोरावर एक वॉर थांबू पण शकते किंवा चालू पण होऊ शकते. इतकी शक्ती आहे या शब्दांच्यात. तर तुम्हाला ह्या जगात खरंच शक्तिशाली व्हायचं असेल, शक्तिशाली किंवा ह्या जगात प्रभाव पाडवायचा असेल तर तुम्हाला आपल्या शब्दांना जोर द्यावा लागेल, आपल्या विचारांमध्ये जोर द्यावा लागेल. आणि असं खूप लोक मी पाहिलेले आहे ज्यांच्याकडे विचार खूप छान आहेत, खरं शब्दांची ताकद नाही, बोलायचं तरीका माहीत नाही, बोलण्याची कला येत नाही. मलाही ह्या गोष्टीचा खूप त्रास होत असायचा पहिला. मला बोलता येत नव्हतं चार लोकांसमोर, मला आपले विचार मांडायला येत नव्हते. मी अ अ अ करून अडकायचे मध्ये आणि मला कळत नव्हते की पुढचं माझं खरंच ऐकेल का नाही. इथं क्लासमध्ये आल्यापासून माझा जो अचं गुण होतं ते संपलं पूर्णपणे. मला आत्मविश्वास निर्माण झाला की मी काही बोलेल आणि सगळे ऐकतील. माझ्या विचारांना आणखी बळ आला आणि माझ्या शब्दांनाही बळ दिला सरांनी. माझा आत्मविश्वास वाढला. माझी ही स्वतःची कल्पना ही एक आहे की तोच वक्ता बनू शकते ज्याच्यात पर्सनॅलिटी आहे. आणि ही गोष्ट मी या क्लासमध्ये शिकले की पर्सनॅलिटी लागत असते. आणि हा क्लास फक्त तुम्हाला आपल्या शब्दांवर जोर आणि शब्दांना ताकद देत नाही की तो प्लस तुमची ही पर्सनॅलिटी पण बनवतो. ह्या क्लासमध्ये यायच्या आधी मला असं वाटायचं ह्या जगात तोच हुशार आहे जो खरंच अभ्यासात हुशार आहे. खरं मला या क्लासमध्ये आल्यावर कळालं की लाईफमध्ये 90% लोक काम करत असतात आणि 10% लोक काम करून घेतात. आणि ही जी 10% लोक काम करून घेतात हे सगळ्यात हुशार किंवा अभ्यासात एक नंबर असे काहीच नसतं. ही माणसं खरं म्हणजे शब्दांच्या जोरावर सगळ्यांच्याकडून काम करून घेतात. जी क्लासमधली टॉपर्स असतात ती कोणत्या कॅटेगरीमध्ये बसत असतील? ती 10% नाही तर 90%मध्ये बसत असतात. आणि जे क्लासचे बॅक बेंचर्स असतात, जे बिंदास बोलतात, जे टीचर्सला काही पण बोलतात आणि टीचर्सशी वादविवाद करतात, ते 10%मध्ये बसतात. जेव्हा ह्या बॅक बेंचर्सला विचारांची चांगली वड दिली तर ही बॅक बेंचर त्या 10%मध्ये येतात. म्हणजे माझ्या बोलण्याचा हा संदर्भ नाही की तुम्ही बॅक बेंचर बना. माझ्या बोलण्याचा हा संदर्भ आहे तुम्ही बिंदास बनून हा जग जिंका. आणि बिंदास बनायसाठी तुम्हाला आपल्या शब्दांना जोर द्यावा लागेल. आणि हे मी ह्या क्लासमध्ये शिकलेले आहे की लाईफमध्ये फक्त अभ्यास काही नसतं, आपण आपली पर्सनॅलिटी डेव्हलप करायला पाहिजे. आणि लाईफमध्ये प्रॉब्लेमही काही नसतं, आपण स्वतः क्रिएट करत असतो. म्हणजे ह्या एवढ्या छान छान विचारांचा मला मला इथं प्राप्त झाली या छान छान विचारांची आणि इथं खूप जणांना मी भेटले. पहिला माझा जो सर्कल होता तो जास्त असं डॉक्टर रिलेटेड, मेडिकल रिलेटेडच होता. खरे इथं आल्यावर मी खूप पॉलिटिशियन्सला पण भेटले, बिझनेसमॅनला भेटले. म्हणजे तुम्ही इथं आल्यावर आपलं सर्कल मोठा करता. kanse sir ह्यांचा खूप मोठा सर्कल आहे, ह्यांचं जी पोहोच आहे खूप मोठ्या मोठ्या पॉलिटिशियनपर्यंत आहे. त्यांची नरेंद्र मोदी सरांसोबत पण भेट झालेली आहे. अशा पुरुषांच्याकडून तुम्ही काहीतरी शिकत आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. मी खूप काही काही kanse सरांच्याकडे शिकत आहे. खरं म्हणजे तर आयुष्य कसं जगायचं मी हे शिकत आहे. मी दर संडे ह्या विचाराने येत असते की आज काय kanse सरांच्याकडून मी शिकणार, माझ्या मेंटॅलिटीमध्ये आज काय नवीन नवीन विचारांच ॲड होणार. हे इतकं छान मला शिकायला भेटत आहे. हेच या क्लासचं सगळ्यात